D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. महाराष्ट्रामध्ये 2006 नंतरचा जो कायदा आहे भूमाफियांचा, या संदर्भामध्ये तुम्ही बघू शकता वारंवार महाराष्ट्रामध्ये आदिवासी असो, दलित असो, इतर मागासवर्गीय समाज असो, त्याच्या जमिनी ह्या बळकवण्यात येतात, कारण भूमाफियांचं कुठंच काही होत नाही. तसेच अशी घटना शिंदखेडा तालुक्यातील बाभळे या गावामध्ये झाली. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता आदिवासी बांधव यांना इनामी जमीन देण्यात आली होती, परंतु यांची जमीन बळकावण्यात आली. कारण जर जमीन नसेल तर यांची उपासमारीची वेळ नक्कीच येणार आहे. या संदर्भामध्ये आपण काय नेमकं त्या ठिकाणचं प्रकरण आपण जाणून घेऊया आणि ती कुठली जमीन, बाबा कुठली जमीन आहे, काय सांगणार?
बाबड.
गट कर्म हा?
बाबड 150.
गट क्रमांक.
गट क्रमांक.
कोणाची होती ते?
हे आमचे आजोबाचे होते.
काय झालं त्या जमिनीवर?
ते काय झालं नाही झालं, आमच्याकडून सह्या घेतले आणि आम्हाला येडा बनवून त्यांनी आम्हाला काही लिखता येते किंवा काही वाचता येते, आम्हाला अंगठे दिले गेले त्याला.
कोण आहेत ते?
ते वंकार लखन लखन वंकार ठेलारी.
ठेलारी हा समाजाचे वंकर ठेलारी यांनी घेतले. आपण नेमकं जाणून घेऊया ही जी वारंवार अशी जी घटना होत असेल त्या घटनेच्या संदर्भामध्ये आपल्यासोबत ॲडव्होकेट सर देखील आहे. सर, काय सांगणार, वारंवार हे ज्या कायद्यांच्या अंतर्गत अनेक वेळा आदिवासींच्या जमिनी बळकावल्या जातात, यावेळी तहसीलदारांनी त्यांच्याशी संपर्क केला, त्यांनी काय या विषयावर मांडणी केली?
बघा, दिनांक 24/9/2025ला तक्रारदारांनी मान्य जिल्हाधिकारी यांना तक्रार दिली होती. त्या अनुषंगाने तहसीलदार शिंदखेडा देवरे साहेब यांनी चौकशीचे आदेश दिले व चौकशीवर मग गोराणे मंडळाधिकारी यांनी चौकशी केली आणि जी तक्रार होती, जी तक्रार आहे त्यानुसारच सर्व कहाणी घडलेली आहे आणि त्यानुसारच जे तक्रारदार आहे यांना भूमिहीन केलेलं आहे आणि त्यांच्या कुठल्याही सह्या घेतल्या नाही, कुठल्याही कुठल्याही प्रकारचं काही घेतलं नाही. महसूल दप्तरी इतकी पावर की महसूल दप्तरी जाऊन महसूल अधिकाऱ्यांची हात मिळवणी करून त्यांच्या नावावर असलेली जमिनीवर, तेव्हा जुने रेकॉर्ड होते, त्यावेळेस त्यांनी व्हाईटनरच्या सहाय्याने त्यांचं नाव कमी करून त्यांना भूमिहीन करून टाकलं. असं मोठं पाप भारतात माझ्या माहितीनुसार जास्त कुठं होत नाही, जे शिंदखेडा तालुक्यात बाभळे या गावी झालेलं आहे.
सर, कोणी केलं हे? हे जे संबंधित अधिकारी कोण कोण आहे आणि कोणी जमीन हडप केली?
सर, जमीन हडप तर लखन ओंकार रुपनर म्हणून व्यक्ती आहे त्या गावात, जे तक्रारदारून करून मला कळलं आणि अहवालामध्ये पण स्पष्ट झालेलं आहे की त्या व्यक्तीने पण याच्यात बरेचसे व्यवहार केले आणि तत्कालीन महसूल अधिकारी त्याच्यात असतील, मंडळ अधिकारी असतील, नायब तहसीलदार असतील किंवा तलाठी असतील, यांनी पण त्याच्यात सामील हे केलेलं आहे. पण मी दस्तावेज बघितले, पण त्याच्यात त्यांनी काय आपलं नाव मेन्शन केलेलं नाही. कारण की जर त्यांनी नाव मेन्शन केलं असतं तर कदाचित आज पण ते आरोपी झाले असते. पण त्यांना माहिती होतं की भविष्यात हा फुगा फुटणार आहे आणि त्याच्यात सर्व बिन सर्वात एक जेलीत जाणार आहे, म्हणून त्यांनी आपलं नाव सुद्धा टाकलेलं नाही. म्हणजे त्यांनी
या पुढची आपली भूमिका काय असणार? जर जमीन बळकवत असेल अशा लोकांवर कारवाई, या जिल्हाधिकारी यांना तुम्ही निवेदन दिलंय, काय आता तुमची पुढची हे राहणार त्या संदर्भात?
बघा, आमच्या निवेदनमध्ये हे होतं की अहवाल आलेला आहे, मान्य जिल्हाधिकारी यांना स्पष्ट झालेलं आहे की ही जमीन बडकावली, व्हाईटनरच्या सहाय्याने नावं कमी झाले आणि भूमिहीन पण झालेले आणि बरेचशा शासनाचे नियम अटींचा भंग पण झालेला आहे, हे प्रूव्ह झालेलं आहे. आता फक्त एवढी विनंती राहील साहेबांना, जिल्हाधिकारी साहेबांना, की ही शासन जमा करावी आणि जे मूळ मालक आहे तिचे त्यांना परत द्यावी. असे न झाल्यास अर्जदार यांनी स्वतःचा निर्णय घेण्याचं ठरवलेलं आहे. ते आता काय करतील त्यांचं ते स्वतः ठरवणार आहे.
तुम्ही बघू शकतात, हे या ठिकाणी वारंवार आदिवासींच्या जमिनी ह्या हडप करण्यात येतात आणि संबंधित अधिकारी असेल, तलाठी असेल, नायब तलाठी असेल, लखन ज्यांनी या आदिवासी बांधवांच्या ज्या जमिनी बळकवण्यात करण्यात आहे त्या संदर्भामध्ये माननीय जिल्हा अधिकारी यांनी त्या संदर्भात पत्र देखील काढले आणि ते चौकशीचा आदेश देखील दिला. आणि जर यांना पुन्हा एकदा जमीन मिळाली नाही तर आत्मदहनाचा इशारा देखील यांनी यावेळी या ठिकाणी केला. शिंदखेडा तालुक्यामधील बाभळे या गावामध्ये अनेक उत्खनन बी मोठ्या प्रमाणामध्ये होतं आणि त्याकडे दुर्लक्ष देखील होतं. वारंवार गावातील लोक त्या ठिकाणी तक्रार देखील करतात. अशी घटना त्या ठिकाणी वारंवार होत असेल, त्याची चौकशी देखील झाली पाहिजे असं देखील काही नागरिकांचं या ठिकाणी म्हणणं आहे. कॅमेरामॅन निलेश दलसे, पवार, D 24 तास पुणे चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.